Smart Ahmednagar News.
जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीला विहाराला छत्रपती संभाजीनगरमध्ये विरोध. भगवान बुद्धाची मूर्ती ओपन पेसवर लावली होती, ती हटवण्यासाठी पोलिसांचा अफाट फौजफाटा आलेला आहे. महानगरपालिका अतिक्रमण विभाग आयुक्त हा फौजफाटा घेऊन आली आहे. आमच्या आया बहिणींवर लाठी हल्ला करून अनेकांना जखमी करून गुन्हे दाखल केले. त्या आमच्या समाजाचा गुन्हा फक्त एवढाच, ते जय भीम म्हणत होते. भीमसैनिक महिलांवर एवढी मोठी कारवाई करायची गरज काय? जय भीम म्हणणं गुन्हा आहे का? आम्हाला धार्मिकतेचा अधिकार नाही का? पोलीस प्रशासनाने केलेल्या कार्यवाहीचा जाहीर निषेध असून संभाजीनगर पोलीस प्रशासनाचा, आयुक्तचा धिक्कार असो. छत्रपती संभाजीनगर खडी रोड सातारा परिसर या ठिकाणी हा मतदारसंघ पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरापासून जवळच ही कार्यवाही झाली आहे. तरी सुद्धा संजय शिरसाट पालकमंत्री, समाज कल्याण न्यायमंत्री यांनी समाजाला कुठल्याही न्याय देण्याची भूमिका घेतली नाही. संजय शिरसाट यांच्या आदेशानेच ही कारवाई झाली का, याचे उत्तर संजय शिरसाट यांनी द्यावे. चिकलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशनने भीमसैनिक महिलांना अटक केली. तात्काळ त्यांना सोडून सन्मानाने भगवान बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी बसवण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. या घटनेचा जाहीर निषेध करतो. छत्रपती संभाजीनगर खर्डी रोड, सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. अतिशय धक्का देणारी घटना छत्रपती संभाजीनगर खळी रोड सातारा परिसर या ठिकाणी घडली. बौद्ध समाजातील महिलांनी व भीमसैनिकांनी ओपन पेसवर तथागत भगवान बुद्धाची मूर्ती लावली होती. ते मूर्ती काढण्यासाठी संपूर्ण आयुक्त आणि पोलीस फौजफाटा त्या ठिकाणी आला. अनेक भीमसैनिकांना लाठी लाठी हल्ला करून जखमी करायचं काम केलं. अनेक महिलांना या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये दाबण्याचं काम केलं. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. हे घटना समाज कल्याण न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात घडली. हे संजय शिरसाट पालकमंत्री आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, तरी सुद्धा त्यांनी या घटनेत आतापर्यंत कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. समाजाला त्या ठिकाणी भेटण्यासाठी सुद्धा गेले नाही. कोणताही एवढी मोठी कारवाई झाली, परंतु कोणतीही आतापर्यंत संजय शिरसाट यांनी समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली नाही. तात्काळ संजय शिरसाट यांनी समाजाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी, अन्यथा तुमच्या मंत्रिपदाचा तुम्ही राजीनामा देऊन द्यावी. बौद्ध समाजाची दिशाभूल करायचं काम करू नका. संजय शिरसाट, आमची तुम्हाला मागणी आहे, इशारा आहे, तात्काळ तुम्ही समाजाला न्याय देण्याचं काम करा. ज्या समाजाच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आले त्या समाजाला आज तुम्ही गुमराह करायचा, अंधारात ठेवण्याचं काम करता. तुमच्या मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या समाजावर लाठी हल्ला झाला, आपल्या समाजाच्या भीमसैनिकांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये दाबण्यात आलं, याच्यात तुमचा हात आहे का, असा आम्ही तुम्हाला प्रश्न करतो. तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीला एवढा मोठा विरोध होते, तुम्हाला दिसत नाही का? या परिसरात मंदिराला जागा दिल्या जाते, मग बुद्ध विहाराला जागा का दिल्या जात नाही? धार्मिकतेचा अधिकार प्रत्येकाला आहे. भारतीय संविधानाने धार्मिकतेचा प्रत्येकाला अधिकार दिला, मग बौद्ध समाजाचा अधिकार तुम्ही डावलण्याचं काम का करता? पोलीस प्रशासनाला आम्ही आवाहन करतो, तात्काळ आमच्या समाजाची त्या ठिकाणी सुटका करून सन्मानाने भगवान बुद्धाची मूर्ती पुन्हा त्या ठिकाणी बसवण्याचं काम करा. त्या आयुक्ताला सुद्धा आम्ही मागणी करतो की महानगरपालिकेचे आयुक्त यांनी अतिक्रमण विभागाच्या फौजफाटा आणून मूर्ती सुद्धा जप्त करण्यात आली, अनेक महिलांना मारहाण करण्यात आले. धार्मिकतेचा अधिकार आम्हाला नाही का? तात्काळ त्या ठिकाणी हे नौटंकीपणा बंद करून आमच्या समाजाला न्याय देण्याचं काम करा. संजय शिरसाट, तुम्हाला सुद्धा आम्ही आवाहन करतो की समाजाला न्याय देण्याचं काम करा, अन्यथा तुमचा महाराष्ट्रभर पुतळा आम्ही जाळल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या घराजवळ येऊन आम्ही काळे झेंडे दाखवून तुमचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा भीम सैनिक येऊन तुमचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही, हा संजय शिरसाट तुम्हाला इशारा देतो. तात्काळ आमच्या समाजाला न्याय देण्याचं काम करा. चिकल ठाण्याच्या ठाणेदाराला सुद्धा आम्ही मागणी करतो की तात्काळ सन्मानाने तथागत भगवान बुद्धाची मूर्ती पुन्हा बसवण्यात यावी. पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतो आणि आयुक्ताला सुद्धा आम्ही मागणी करतो की तात्काळ सन्मानाने तथागत भगवान बुद्धाची मूर्ती बसवा, अन्यथा याचा प्रतिसाद महाराष्ट्रभर उमटल्याशिवाय राहणार नाही. औरंगाबाद पॅन्थरची भूमी आहे, पॅन्थरच्या भूमीत आमच्या समाजावर अन्याय आम्ही खपवून घेणार नाही, हा इशारा देतो. या घटनेचा आम्ही निषेध करून या पोलीस प्रशासनाचा आणि आयुक्ताचा आम्ही धिक्कार करतो. संजय शिरसाट, तुमचा सुद्धा आम्ही धिक्कार करतो. तुमच्या मतदारसंघात एवढी मोठी घटना घडली, आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम करा हे अपेक्षा करतो, अन्यथा तुमच्या घरासमोर येऊन आम्ही निषेध केल्याशिवाय राहणार नाही.